नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता थर्टी फर्स्टच्या दिवशी एक चांगला व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. New pay scale and D A वाढ ही बाबत ही बातमी आहे. तर मित्र हो, किती डी ए वाढ होणार आहे आणि न्यू पे स्केल काय असणार आहे हे या व्हिडिओमधून तुम्हाला कळणार आहे. तर त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. परंतु मित्र, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच तुम्ही कॉमेंट्स करा, जेणेकरून तुम्हाला त्या व्हिडिओतल्या शंका समजतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांना आगामी नवीन वर्षामध्ये नवीन वेतन आयोग व महागाई भत्ता यामधील कमालीची वाढ मिळणार आहे. या संदर्भातील आत्ताच्या घडीची नवीन अपडेट समोर येत आहे. महागाई भत्तामध्ये वाढ होणार आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी चोवीसमध्ये डी एमध्ये कमालीची वाढ लागू होणार आहे. नुकतेच माहे केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे ऑक्टोबरपर्यंत प्रसिद्ध झालेल्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये देय डी एचे दर हे एकोणपन्नास पॉईंट आठ होते. तर पुढील दोन महिन्यांच्या आकडेवारीचा अंदाज घेता आकडेवारीनुसार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तात पन्नास पॉईंट ऐंशी टक्केपर्यंत वाढ होत आहे. म्हणजेच एकूण महागाई भत्तामध्ये पाच टक्क्यांची वाढ होणार आहे. ही वाढ आत्तापर्यंतची कमालीची वाढ असणार आहे. यावर्षी माहे एप्रिल मे महिन्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार असल्याने आचारसंहितेच्या अगोदरच म्हणजे पुढील महिन्यामध्ये डी ए वाढीबाबत अधिकृत कार्यालयीन ज्ञापन केंद्र सरकारच्या वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात येईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण डी ए छप सेहेचाळीस टक्केवरून एकावन्न टक्के होईल. नवीन वेतन आयोगाची स्थापना. वेतन आयोग हे दर दहा वर्षानंतर लागू करण्यात येस येत असते. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळापासून लागू करण्यात आला. तर वेतन आयोग समितीची स्थापना दोन वर्षापूर्वीच म्हणजे सन दोन हजार चौदा पूर्वीच करण्यात आली होती. तसेच मागील वेतन आयोग लागू करण्यापूर्वी दोन वर्षाच्या अगोदरच वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात आली होती. यामुळे यावर्षी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर पुढील नवीन वर्षामध्ये नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्याची मोठी शक्यता वर्तविली जात. अशा प्रकारे ही आनंदाची बातमी समोर येत आहे. दोस्तो, तुम्हाला काय वाटते, हे सरकार नवीन वेतन आयोग लागू करणार की काय? तुम्ही आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा. आणि नवीन पे स्केलबद्दल तुमचे काय मनोगत आहे, ते तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओज बघतात ते जर आम्हाला कळवाल तर मला बरं वाटेल. परत एकदा मित्र हो, नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा देऊन व्हिडिओ इथेच थांबवतो. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Happy new year, good bye, जय महाराष्ट्र.